फटाक्यांवर कायमस्वरूपी बंदीबाबत सुप्रीम कोर्टानं सरकारकडे विचारणा केली आहे. तर दहशतवाद्यांनी आता कारवायांसाठी जम्मूतल्या सहा जिल्ह्यांकडे मोर्चा वळवलाय. तसंच ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष बनल्यानंतर पुतीन यांनी त्यांना फोन केल्याची चर्चा सुरू आहे. तसंच नेहरूंचा विक्रम मोदींनी मोडलाय. तर मुंबईच्या डबेवाल्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिलाय. भारताच्या माजी क्रिकेटपटूच्या मुलानं केलाय लिंग बदल. तर गुलाबी साडी फेम संजू राठोड आता आंतरराष्ट्रीय म्युझिक कॉन्सर्टमध्ये गाणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज बारा नोव्हेंबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे फटाक्यांवर कायमस्वरूपी बंदीबाबत सुप्रीम कोर्टानं विचारणा केली आहे त्याबद्दल. राजधानी दिल्लीतल्या जीवघेण्या प्रदूषणाबाबत सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा सोमवारी जाहीरपणे चिंता व्यक्त केली. यावरनं कोर्टानं पोलीस प्रशासनाला धारेवर धरलं. तसंच फटाक्यांची विक्री आणि ते फोडण्यावर सुद्धा बंदी घालण्यात यावी यासाठी पोलीस प्रशासनानं तातडीनं उपाययोजना आखाव्यात असे निर्देश देण्यात आले. वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी फटाक्यांवर देशभर कायमस्वरूपी बंदी का घातली जाऊ शकत नाही अशी विचारणीही कोर्टानं यावेळी सरकारकडे केली आहे. कोणताही धर्म प्रदूषणाला प्रोत्साहन देत नाही असे खडे बोल सुद्धा न्यायाधीशांनी यावेळी सुनावले आहेत. अशाच पद्धतीनं आपण फटाके फोडत राहिलो तर सर्वसामान्यांना राज्यघटनेनं दिलेल्या मूलभूत हक्कांवर सुद्धा गदा येते असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. दिल्लीतल्या फटाक्यांची विक्री रोखण्यासाठी दिल्ली पोलीस आयुक्तांनी विशेष सेलची स्थापना करावी. दिल्ली सरकारनं सुद्धा पंचवीस नोव्हेंबरच्या आधी फटाके फोडण्यावर कायमस्वरूपी बंदी घालण्याबाबत निर्णय घ्यावा असं सुद्धा कोर्टाकडनं सांगण्यात आलेलं आहे. न्यायाधीश अभय एस ओक आणि न्यायाधीश ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठासमोर या प्रकरणी सुनावणी पार पडली आहे. राजधानी दिल्लीतलं वाढतं प्रदूषण आणि त्याचा लोकांच्या आरोग्यावर होणारा परिणाम हे दोन्ही मुद्दे सुनावणीच्या केंद्रस्थानी होते. हवेचं प्रदूषण वर्षभर असतं, तर फटाके बंदीचा आदेश ऑक्टोबर ते जानेवारी या कालावधीसाठी काढला जातो असं खंडपीठानं म्हटलंय. या फटाके बंदीचा आदेश राबवण्यात आलेल्या अपयशाबद्दल खंडपीठानं दिल्ली सरकार आणि पोलीस यंत्रणा यांचे अक्षरशः वाभाडे काढले. दिल्लीमध्ये फटाक्यांवर कायमची बंदी घालण्यासंदर्भात सर्व संबंधितांशी चर्चा करून येत्या पंचवीस नोव्हेंबरपूर्वी निर्णय घ्या असे आदेश खंडपीठानं दिले आहेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दहशतवाद्यांनी आता आपला मोर्चा जम्मूकडे वळवलाय त्याबद्दल. गेल्या तीन वर्षांमध्ये राजौरी व पुंछ जिल्ह्यात हल्ले घडवल्यानंतर दहशतवाद्यांनी आता आपला मोर्चा जम्मू विभागातल्या सहा जिल्ह्यांकडे वळवलाय. यंदाच्या वर्षीच्या या विभागात दहशतवादी कारवायात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. यात एकूण चौवेचाळीस जणांचा मृत्यू झालाय, तर अठरा जवान आणि तेरा दहशतवाद्यांचाही यात समावेश आहे. गेल्या काही वर्षांच्या तुलनेत दोन हजार चोवीस मध्ये राजौरी आणि पुंछ या जिल्ह्यांमध्ये दहशतवादी जिल्ह्यांची लक्षणीय घट झाली आहे. मात्र याच वर्षी एप्रिल ते मे महिन्यापासूनच जम्मूतील रेयसी, दोडा, किश्तवाड, कथुआ, उधमपूर आदी भागांमध्ये दहशतवाद्यांचे वाढते हल्ले हा सुरक्षा दलाच्या चिंतेचा विषय बनलाय. या शांत प्रदेशांमध्ये दहशतवाद पसरवण्याचा पाकस्थित हस्तकांचा प्रयत्न असून याचा सामना करण्यासाठी लष्करानं दुर्गम भागात विशेषतः घनदाट जंगलामध्ये पोलीस आणि सीआरपीएफच्या मदतीनं अथक मोहिमा राबवल्या जात आहेत. यावर्षी आतापर्यंत दहशतवादी हल्ल्यांमध्ये एकूण चौवेचाळीस जणांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये अठरा जवान आणि तेरा दहशतवादी आणि चौदा नागरिकांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे चौदा नागरिकांमध्ये शिवखोरी मंदिरातनं परतणारे सात यात्रेकरू आणि ग्राम संरक्षण दलाचे तिघे आहेत. यात्रेकरूंच्या बसवर दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. यात बस चालकासह वाहकालाही प्राण गमवावे लागले होते. दहशतवाद्यांनी लढताना जवानांना सुद्धा हौतात्म्य पत्करावं लागलं. कथुआमध्ये सर्वाधिक सात जवान हुतात्मा झाले. नुकतंच अखनूर विभागात सुरक्षा दलांनी दिवसभर राबवलेल्या मोहिमेत तीन दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. दोडामध्ये चार तर कथुआ, उधमपूर आणि राजौरीत प्रत्येकी दोन दोन दहशतवाद्यांचा मृत्यू झालाय. सुरक्षा दलांचा कमी झालेला बंदोबस्त दहशतवाद्यांच्या वाढलेल्या कारवायांमुळे पुन्हा एकदा वाढवण्यात आलेला आहे. प्रदेशात दहशतवाद्यांची घुसखोरी रोखण्यासाठी विशेषतः सीमेवरल्या गावांमध्ये रात्रीची गस्त वाढवण्यात आलेली आहे. राजौरीत दहशतवादी हल्ल्यांमध्ये दोन हजार एकवीसमध्ये एकोणवीस, दोन हजार बावीसमध्ये चौदा आणि दोन हजार तेवीसमध्ये अठ्ठावीस जणांचा मृत्यू झालाय. पुंछमध्ये दोन हजार एकवीसमध्ये पंधरा, दोन हजार बावीसमध्ये चोवीस आणि दोन हजार तेवीसमध्ये चोवीस जणांनी प्राण गमावले आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे डोनाल्ड ट्रम्प आणि व्लादिमीर पुतीन यांच्यातल्या संवादाची. अमेरिकेच्या अध्यक्षपदी निवड झालेले डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यामध्ये दूरध्वनीवरनं संवाद झाल्याचं वृत्त अमेरिकेमधल्या माध्यमांनी दिलंय. यावेळी युक्रेनमध्ये युद्ध थांबवण्याबाबतही या दोघांमध्ये चर्चा झाल्याचं सांगण्यात येत आहे. तसंच युरोपमध्ये अमेरिकेचंही सैन्य मोठ्या प्रमाणावर तैनात असल्याचा इशारा ट्रम्प यांनी दिल्याचा दावा केला जातोय. डोनाल्ड ट्रम्प यांनी निवडणूक जिंकल्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्यासह जगातील सुमारे सत्तर देशांच्या प्रमुखांशी चर्चा केली आहे.
यांच्यासह जगातील सुमारे सत्तर देशांच्या प्रमुखांशी चर्चा केली आहे. पुतीन यांच्याबरोबर मात्र त्यांचा संवाद झाला नव्हता. आज त्यांच्यात सविस्तर चर्चा झाल्याचं वॉशिंग्टन पोस्टनं सांगितलंय. दोन्ही नेत्यांनी युरोप खंडात शांतता निर्माण होण्याबाबत सविस्तर चर्चा केली. युक्रेन युद्धावर लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठीच्या चर्चेत सुद्धा रस असल्याचं ट्रम्प यांनी पुतीन यांना सांगितलंय. ट्रम्प यांनी त्यांच्या फ्लोरिडा इथल्या निवासस्थानावरनं पुतीन यांच्याशी चर्चा केली आहे. तसंच त्यांच्या या संवादाबाबत युक्रेनला सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. पुतीन यांच्याशी बोलताना ट्रम्प यांनी युक्रेनमधलं युद्ध अधिक न लांबवण्याचा सल्ला दिल्याचं वॉशिंग्टन पोस्टनं म्हटलंय. तसंच युरोपमध्ये आमचंही सैन्य मोठ्या संख्येनं आहे हे देखील ट्रम्प यांनी पुतीन यांच्या निदर्शनास आणून देत एका प्रकारे इशाराच दिल्याचं वॉशिंग्टन पोस्टनं म्हटलंय. पुतीन आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात चर्चा झाल्याचा दावा अमेरिकी माध्यमांनी केला असला तरीही रशियानं मात्र याचा इन्कार केलेला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मोदींच्या पुणे दौऱ्याची. सध्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि अनेक स्टार प्रचारक नेत्यांचे सध्या प्रचार दौरे सुरू आहेत. पंतप्रधान मोदींच्या सुद्धा राज्यात सभा होत आहेत. मंगळवारी पंतप्रधान मोदी पुणे दौऱ्यावर आहेत. पण यात एक इंटरेस्टिंग फॅक्ट समोर आली आहे. पंतप्रधान पदावर असताना पुण्याला सर्वाधिक काळ भेट देणारे नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान ठरले आहेत. त्यांनी दहा वर्षात तब्बल सहा वेळा पुण्याला भेट दिली आहे. आजचा हा त्यांचा सातवा दौरा आहे. पंतप्रधान असताना पंडित नेहरू चार वेळा, इंदिरा गांधी तीन वेळा तर राजीव गांधी दोन वेळा पुण्यात आले होते. त्यामुळे आपल्या या दौऱ्यानिमित्त पंतप्रधान मोदींनी नेहरूंचाही विक्रम मोडीत काढलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मुंबईच्या डबेवाल्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिल्याची. मुंबईच्या डबेवाल्यांनी या विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. वांद्रे इथं डबेवाला भवन रेल्वे स्थानकाबाहेर सायकल स्टँड यासारख्या सुविधा डबेवाल्यांसाठी उपलब्ध करून दिल्यामुळे तसंच भविष्यात सुद्धा अन्य सुविधांबाबत आश्वासित केल्यामुळे हा पाठिंबा देण्यात आल्याचं डबेवाला असोसिएशनकडनं सांगण्यात आलंय. डबेवाला असोसिएशनच्या शिष्टमंडळानं भायखळा इथं शिवसेना आमदार आदित्य ठाकरे यांची भेट घेऊन आपला पाठिंबा जाहीर केलाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारतीय संघाचा माजी क्रिकेटपटू संजय बांगर याचा मुलगा आर्यन यानं हॉर्मोनल रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया करून घेतली आहे. एका व्हिडिओमार्फत त्यानं ही माहिती दिली आहे. त्यामुळे सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. आर्यन देखील क्रिकेटपटू आहे. आता त्यानं स्वतःची ओळख ट्रान्स पर्सन अशी करून दिली आहे. शस्त्रक्रियेच्या दहा महिन्यांनंतर क्रिकेटपटू आर्यनचं नाव बदलून अनाया असं करण्यात आलेलं आहे. त्यानं एक इंस्टाग्राम रील शेअर केलाय, त्यामध्ये त्याच्यात या दहा महिन्यात झालेलं परिवर्तन दिसून येत आहे.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. गेल्या काही वर्षात मराठी संगीत क्षेत्रानं जागतिक स्तरावर मोठी ओळख निर्माण केली आहे, ज्यात अनेक प्रतिभावान कलाकारांचा मोठा वाटा आहे. असाच एक टॅलेंटेड गायक आहे संजू राठोड. संजूची दोन गाणी गुलाबी साडी आणि नऊवारी ही खूप लोकप्रिय झाली आहेत. त्याची ही गाणी यूट्यूबवर लाखो लोकांनी पाहिली आहेत. आता संजू राठोड आंतरराष्ट्रीय कलाकारांसमवेत शो करणारा पहिला मराठी कलाकार ठरलाय. ॲलन वॉकरच्या कॉन्सर्टमध्ये संजू राठोडनं परफॉर्म केलंय. या संधीबाबत संजू म्हणालाय की ॲलन वॉकर सारख्या ग्लोबल आयकॉन समोर परफॉर्म करण्याची संधी मिळाली ही माझ्यासाठी सन्मानाची गोष्ट आहे. मराठी संगीताला आंतरराष्ट्रीय मंचावर सादर करण्यासाठी ही एक मोठी संधी होती. चाहत्यांनी देखील कॉन्सर्टमध्ये उत्साह व्यक्त केला आणि गुलाबी साडी या गाण्याचा मनापासनं आनंद घेतला. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.